नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. महाष्टमीला कुळदेवीला अर्पण करा ही एक वस्तू, दाखवा हा एक नैवेद्य, कुळदेवी प्रसन्न होईल. या नैवेद्याशिवाय सेवा तुमची अपूर्ण आहे, तर ही सेवा तुम्ही नक्की करा. बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीची सुरुवात झालेली आहे आणि दोन ऑक्टोबरला ही शारदीय नवरात्र संपणार आहे. बघता बघता नवरात्रीचा सण सांगतेकडे वळत आला. नवरात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. नवरात्रीच्या या पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना केली जाते. देवी आपल्या घरात विराजमान आहे. नऊ दिवस आपण मनोभावे आपल्या कुलदेवीची उपासना करत असतो, घटाची पूजा करत असतो. देवी आईच्या नऊ रूपाचे पूजन या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये केले जाते आणि आता नवरात्रीचा सण हा सांगतेकडे वळत असून दोन ऑक्टोबरला नवरात्रीचा सण समाप्त होणार आहे. तीस ऑक्टोबरला आणि तीस ऑक्टोबरला असणार आहे नवरात्रातली नवरात्रीतील दुर्गाष्टमी हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. खूप म्हणजे खूप महत्त्वाचा दिवस असल्यामुळे याला महाअष्टमी असे म्हणतात. नवरात्रीतील आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. महागौरी हे दुर्गेचे आठवे स्वरूप असून या दिवशी तिची पूजा केल्यास भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्यांना आनंद व भाग्य प्राप्त होतो. देवी महागौरी हे दुर्गेचे एक अत्यंत अत्यंत पवित्र आणि तेजस्वी रूप आहे. तिला अत्यंत पांढरे असेही भाषांतरित केले जाते, जे तिची शुद्धता आणि सौंदर्य दर्श दर्शवते. या दिवशी महागौरीची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. तिच्या पूजेचे भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्यांना सुख समृद्धी प्राप्त होते. महागौरीशी संबंधित रंग उद्या गुलाबी आहे, म्हणजे या दिवशीचा रंग असणार आहे गुलाबी, जो वैश्विक प्रेम, स्नेह आणि सुसंवादाचे प्रतीक आहे. या दिवशी महागौरीला नारळ अर्पण केल्याने भाग्य आणि आनंद मिळतो असे मानले जाते. आणि येत्या तीस सप्टेंबरला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे दुर्गाष्टमी. दुर्गाष्टमी हा नवरात्री नवरात्र उत्सवातील खूप म्हणजे खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि या दिवशी दुर्गा देवीच्या महागौरीची पूजा केली जाते. या दिवशी भक्त देवीला प्रसन्न करण्यासाठी कन्यापूजन दे कन्यापूजन देखील करत असतात. नवरात्रीमधील येणाऱ्या अष्टमी आणि तिथी नवमी तिथी या दो दोन्ही तिथींना अनन्यसाधारण खूप महत्त्व दिले जाते. नवरात्रीचा आठवा दिवस, ज्याला महाअष्टमी म्हणून सुद्धा ओळखले जाते. पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की महाअष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेने चामुंडा या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे या तिथीला विशेष महत्त्व आहे. जो कोणी या दिवशी माता दुर्गेची भक्तिभावाने श्रद्धेने पूजा करतो, देवीच्या सर्व मनोकामना देवी त्या व्यक्तीची सर्व मनोकामना पूर्ण करते अशी मान्यता आहे आणि त्या भक्ताला देवीचा विशेष आशीर्वाद मिळतो. नवरात्रीमध्ये येणारी अष्टमी तिथी ही अतिशय शुभ मानली जाते. या दिवशी निर्जला उपवास केल्याने आपल्या मुलांबाळांचे आयुष्य वाढते. तसेच या दिवशी पतीचे दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करून देवी दुर्गेला, माता गौरीला लाल चुनरी अर्पण करावी. तसेच या दिवशी ज्यांच्या नवरात्रीतील नऊ दिवसाचा उपवास नसतो असे अनेक भक्त देवीला फुले, फळे तसेच विविध वस्तू अर्पण करून उपवास करत असतात. तसेच या दिवशी विशेष पूजा म्हणजे नैवेद्यसुद्धा केला जातो आणि म्हणून आपल्याला तीस ऑक्टोबरला तीस सप्टेंबरला म्हणजे दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला कुलदेवीला हा एक खास नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे.
हा नैवेद्य अर्पण केल्याने कुलदेवी माता दुर्गा महागौरी ही आपल्यावरती प्रसन्न होते. तिच्या कृपेने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी संपत्ती येऊ लागते आणि कुलदेवीचा आपल्या आपल्या कुलदेवीचा आपल्यावरती भरभरून आशीर्वाद प्राप्त होतो. देवीचा आनंद देवीचा आशीर्वाद हा आपल्याला कुलदेवीचा वरद हस्त आपल्या घराण्यावर आपल्या पिढीन पिढी आपल्या मुलाबाळावरती कायम असतो आणि आपल्या घराची मुलाची पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर असा हा कोणता खास नैवेद्य आहे हे आज आपल्या आपल्याला महाअष्टमीच्या दिवशी आपल्याला कुलदेवीला माता गौरीला अर्पण करायचा आहे, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत चॅनलवरती नक्की बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता महागौरी असे नक्की लिहा. हे नवरात्रीचे नऊ दिवस खूप म्हणजे खूप महत्त्वाचे मानले जातात, कारण या दिवसात आपली कुलदेवी आपल्या घरात आलेली असते. सूक्ष्म स्वरूपात आपल्या कुलदेवीचा वास आपल्या घरामध्ये या नऊ दिवसामध्ये असतो. नवरात्रीचा हा सण आपल्या साक्षात घराण्याच्या कुलदेवीला माता जगदंबेला समर्पित असतो. कुलदेवी ही आपल्या घराण्याच्या आपल्या कुळाचं कायम रक्षण करते करत असते आणि त्यामुळे आपल्याला कुलदेवीचा कुळाचार करणे हे अत्यंत महत्त्वाचा असतो. म्हणजे आपल्या देवीचा मान सन्मान करणं खूप काही खूप म्हणजे महत्त्वाचं आहे. आपली कुलदेवी आपल्या मुलाबाळांचं आपल्या घराण्याचं रक्षण करत असते, म्हणजेच आपल्या घराण्याचं सर्व नकारात्मक शक्तीपासून रक्षण करत असते. आपल्या जीवनात येणाऱ्या सर्व संकटापासून आपल्या घराण्याचं आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीचं हे रक्षण करत असते. म्हणून या नवरात्रीत आपल्या कुलदेवीचा आपल्याकडून कुलाचार हा झालाच पाहिजे. म्हणजे आपल्या कुलदेवीची ओटी ही आपल्याकडून भरली गेली पाहिजे. ओटी भरणे हे अतिशय शुभ मानले जाते, आवश्यक आहे. म्हणून जर तुम्ही अजूनही आपल्या कुलदेवीची ओटी भरली नसेल तर दुर्गाष्टमीच्या महाअष्टमीच्या दिवशी कुलदेवीची ओटी नक्की भरा. ओटी भरल्याने देवीचे चैतन्य आपल्या घरात स्थिरावतं, कुटुंबात आणि शांती सौख्य वाढते आणि सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होतात. जर आपण अगदी मनोभावे नवरात्रीची या नऊ दिवसामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा उपासना जर केली तर कुलदेवीचा आशीर्वाद सदैव तुमच्या कुटुंबावरती नक्की राहतो. तीस सप्टेंबर मंगळवारी महाअष्टमी अत्यंत महत्त्वाचा दिवस असून या दिवशी आपल्याला कुलदेवीला हे हा एक खास नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. आता आपण सर्वांनी नवरात्रीचे झालेले सात दिवस कुलदेवीला नैवेद्य अर्पण केला असेल तरी आपल्याला नैवे देवीला नैवेद्य अर्पण नक्की करायचा आहे.
बरला भांडा बरला भांडा.
काही जणांच्या घरामध्ये घटस्थापना केलेली घटस्थापना केलेली असेल किंवा नसेल तरी आपल्याला हा नैवेद्य जो आहे तो आपल्याला कुलदेवीला अर्पण करायचा आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्याला कुलदेवीला टाक असो किंवा फोटो किंवा मूर्ती असतेच, तर तिथे तुम्ही हा नैवेद्य अर्पण करू शकता.
आता आपल्याला दुर्गाष्टमीच्या दिवशी आणखीन एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करून तिथे हा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरात श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावरती महाअष्टमीला कुंकुमार्चन नक्की करायचं आहे किंवा तुमच्या घरामध्ये कुलदेवीच्या टाकावरती तर त्या टाकावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. महाअष्टमी हा नव नवरात्रीतील सर्वात महत्त्वाचा दिवस आहे, म्हणून या दिवशी तुम्ही कुंकुमार्चनची सेवा अजिबात चुकू नका. त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाचे काम केले जाते आणि ते म्हणजे कन्यापूजन. या दिवशी तुम्ही तुमच्या यथाशक्तीने कमीत कमी एक कमीत कमी एक किंवा जास्तीत जास्त नऊ मुलींना नक्की घरी जे बोलवून जेवायला बोलवून तिच्या स्वरूप पूजा करून एखादा गोड पदार्थ खायला देऊ शकता. काही जण जेवणसुद्धा बनवतात. तसेच मुलीचं कन्यापूजन करून निरोप देताना त्यांना एक एक भेटवस्तू आणि अकरा रुपये दक्षिणा किंवा एकवीस रुपये तुमच्या यथाशक्ती दक्षिणा जी आहे तर ती दिली जाते आणि त्यांच्याकडून आशीर्वाद जो आहे तर तो घेतला जातो. असं केल्याने सुद्धा तुमची ही कुलदेवी तुमच्यावरती प्रसन्न होते आणि तुम्हाला सुख समृद्धीचा आशीर्वाद ती देत असते. तर आपल्याला या महाअष्टमीच्या दिवशी आपल्याला कुलदेवीचा एक खास नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर या दिवशी तुम्हाला कुलदेवीचा जो तांबूल आहे तर तो आपल्याला अर्पण करायचा आहे. तांबूल तुम्हाला जिथे पान शॉप आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला देवीसाठी तांबूल बनवून मागितलं तर तिथे ते दिले जाईल. आता तांबूल म्हणजे बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हे काय असतं नक्की. तांबूल म्हणजे विड्याचं पान असतं. विड्याचं पान देवी आपल्या देवीला कुलदेवीला अर्पण करायचं असतं. त्या पानावर कात, सुपारी, वेलदोडे, बडीशोप, गुलकंद अशा अनेक वस्तू घालून हा विडा आपल्याला तयार केला जातो आणि यालाच आपण तांबूल असे म्हटलं जातं. आता पान शॉपच्या ठिकाणी महिलांसाठी, लहान मुलांसाठी विड्याचे पान जे बनवलं जातं तर त्यासाठी तंबाखूचा वापर केलेला नसतो. तर अशाच प्रकारचे विड्याचे पान म्हणजेच तांबूल, तर देवीसाठी हा तांबूल आपल्याला आपल्या कुलदेवीला नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. आता आपण अष्टमीच्या दिवशी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तांबूल हा नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. आता हे तांबूल अर्पण केल्यानंतर संध्याकाळी तुम्हाला हा तांबूल तुम्हाला हा तांबूल उचलून घ्यायचा आहे आणि घरात सर्वांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. आणि ज्या आता ज्यांचा नवरात्रीचा उपवास आहे त्यांनी सुद्धा प्रसाद म्हणून तांबूलचा एक छोटा तुकडा खाल्ला तरी चालेल. आणि जरी तुम्हाला असं वाटत असेल की माझा उपवास आहे आणि हे तांबूल मी नाही खाऊ शकत तर तुम्ही नाही खाल्लं तरी चालेल. त्यातला थोडासा तुकडा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून उपवास सोडल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी तो प्रसाद म्हणून खाऊ शकता. परंतु जर चुकूनही तुम्ही हा तांबूल फेकून द्यायचा नाही. आता हा तांबूल प्रसाद म्हणून तुम्ही घरातील व्यक्तीने खायला हवं, कारण आपण हा तांबूल आपल्या कुलदेवीचा नैवेद्य म्हणून अर्पण केला होता, म्हणून हा तांबूल फक्त घरातल्या व्यक्तीनेच खायला पाहिजे. त्याचबरोबर या दिवशी दुर्गाष्टमीला, महाअष्टमीला देवीला एक खास पदार्थ तुम्हाला बनवला जातो, तो म्हणजे मखाण्याची खीर.
देवीला मखाण्याची खीर ही अत्यंत प्रिय आहे. जरी जरी तुम्ही न नवरात्रीच्या बाई बाकीच्या दिवसामध्ये काही सेवा केल्या नसेल किंवा चुकूनही तुमचा नैवेद्य अर्पण करायचा राहिला देखील असेल तर या दिवशी मात्र आवर्जून तुम्ही मखाण्याची खीर तयार करून देवीला नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. यामुळे देवी अत्यंत प्रसन्न होते आणि सुख समृद्धीचा आशीर्वाद तुम्हाला देत असते. आणि मखाण्याची खीर देवीला नैवेद्य म्हणून अर्पण केल्यानंतर घरात सर्वांनी प्रसाद म्हणून ती ग्रहण करायची आहे. म्हणजेच या महाअष्टमीला या दिवशी आपण हे जे दोन्ही नैवेद्य देवीला अर्पण केले जातात तर ते देखील फक्त घर घरातल्या सह सदस्यांनीच ग्रहण करायचे आहेत. त्याचबरोबर महाअष्टमीला महा <clears throat> महाअष्टमीच्या दिवशी आणि नवमीच्या दिवशी तुम्हाला नवरात्रीतील देवीच्या करावयास गोष्टी जर तुम्हाला हातून अजून राहिले असेल तर जसे की देवीचं ओटी भरणे असेल, कन्यापूजन असेल तर या गोष्टी देखील या दोन दिवसामध्ये आवर्जून करून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवरात्रीमध्ये ज्यांनी उठता बसता उपवास केला आहे तर त्यांनी तीस ऑक सप्टेंबरला मंगळवारी अष्टमीच्या दिवशी हा उपवास करायचा आहे आणि नवमीला दिवशी नवमीच्या दिवशी एक ऑक्टोबरला खंडेनवमीची दिवशी तुम्ही उपवास हा सोडू शकता. बऱ्याच जणांच्या मनात गोंधळ असतो की उठता बसता उपवास करण्याने देव उठायच्या वेळेला कोणत्या दिवशी उपवास पकडावा, तर ही अत्यंत साधी महत्त्वाची गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवायची आहे. तर महाअष्टमीच्या दिवशी तुम्हाला देवीची ओटी भरणे, कन्यापूजन करणे, देवी देवीचा दुर्गाष्टमीचा अत्यंत खास नैवेद्य अर्पण करणे आणि उठता बसता उपवास करणाऱ्यांनी उपवास पकडणे या सर्व गोष्टी लक्षात ठेवून आवर्जून करायच्या आहेत. हा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून स संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून सर सर्वांचे आभार, धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.